कोळी आणि सगळे मला MC गावठी म्हणून ओळखतात आणि सगळ्या अख्ख्या म्हणजे पुण्यात तर मला सगळेच ओळखतात नाही का, कारण मी इथंच मोठा झालो आहे आणि आधीपासून मी इथंच राहतो आहे. तर खूप असे पण प्रश्न उठतात की नाही का, एका आर्टिस्टनी मोठं झाल्यावर आपलं शहर सोडून दुसऱ्या शहरात पण गेलं पाहिजे. हा पण मुद्दा खूप मोठा आहे. म्हणजे जेवढे पण आतापर्यंतचे आर्टिस्ट झालेत, एक दोन गाणे पडल्यानंतर लगेच त्यांनी आपल्या मेन शहरातून दुसरीकडं परिवर्तन केलं आहे. पण माझं तसं नाही आहे नाही का, मी आधीपासूनच इथं जन्मलो आहे आणि पुणेच मला आधीपासून आवडते. आणि सगळ्यात मेन माझ्या मोठं होण्यामागं पुण्याच्या पब्लिकचं लय हात आहे. पुणे असाना, मुंबई असाना, सगळ्यांनीच मला खूप प्रेम दिलं आजपर्यंत. आणि आता माझं गाणं येते, त्याचं आज 21 तारखेला पोस्टर लॉन्च झालं, 28 तारखेला गाणं येते नंबरकारी म्हणून आणि सगळ्या स्ट्रीमिंग प्लॅटफॉर्मवर पण अवेलेबल असणार आहे. आणि सगळ्यात मेन तर बिलीव आर्टिस्ट सर्व्हिसकडनं येणार आहे यावेळेस, म्हणून खूप मोठा प्रोजेक्ट आहे. आणि यावेळेस व्हिडिओ असाना, ऑडिओ असाना, सगळं आम्ही टॉप नॉच दिलं आहे. त्यामुळं हा प्रोजेक्ट माझ्यासाठी खूपच जवळचा आहे. आणि सगळ्यात मेन झालं तर या प्रोजेक्टमध्ये मी बाकीच्या गाण्यांपेक्षा थोडंसं वेगळं माझे अनुभव मांडलेत आणि बाकीचं सगळं बोललो आहे. हे गाणं पण म्हणजे जे पण माझे लिस्नर्स आहेत ना, त्यांच्यासाठी थोडा वेगळा अनुभव असणार आहे हे वालं.